हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीला तिळगुळ का खातात, केव्हापासून सुरू झाली ही परंपरा याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Tilgul ghya god god bola असं म्हणत प्रेमाने आपल्या प्रियजनांना मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ दिले जातात. यामुळे नात्यात गोडवा टिकतो अशी समजूत आहे. मात्र या तिळगुळाची खरी कहाणी अनेकांना माहीतच नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याची जी परंपरा आहे ती कशी सुरू झाली व यामागची कथा काय आहे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायण होण्यास सुरुवात करतो. या उत्तरायण काळाला शास्त्रामध्ये देवांचा प्रभात काळ मानले जाते. या दिवशी तिळांचे दान करण्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार तिळाचे दान केल्याने शनिदेवाचे अशुभ प्रभाव कमी होतात. तसेच तिळाचे सेवन केल्याने आणि तिळमिश्रित पाण्याने स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते आणि सर्व प्रकारची निराशा दूर होते. जशी गंगा नदी भगवान विष्णूच्या चरणातून उत्पन्न झाली, त्याचप्रमाणे तीळसुद्धा भगवान विष्णूंच्या शरीरातून उत्पन्न झाले आहेत. म्हणूनच तिळाला विशेष महत्त्व आहे असे मानतात. चला तर मग जाणून घेऊया की मकर संक्रांतीला तिळाचे काय महत्त्व आहे. मकर संक्रांतीपासून दिवस तिळाच्या कणाप्रमाणे मोठे होऊ लागतात, म्हणजे रात्र लहान आणि दिवस मोठे होऊ लागतात. तिळाचे महत्त्व केवळ धार्मिकच नाही तर मांगलिक कार्यामध्ये, पूजा अर्चनांमध्ये आणि आरोग्याच्या दृष्टीनेही खूप आहे. धार्मिक कार्य, शुभ कार्य, पूजा अर्चा आणि हवन यासारख्या कामामध्ये तिळाचा वापर केला जातो. विवाह सोहळ्यामध्येही तिळाचा उपयोग होतो. आयुर्वेदातही मानवी आरोग्यासाठी तिळाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. मकर संक्रांतीला कडू आठवणी विसरून नव्या सुरुवाती केल्या जातात. म्हणूनच तिळापासून बिन बनवलेली वडी, लाडू आणि पोळी खाल्ली जाते. तिळाचे धार्मिक महत्त्व काय आहे ते आपण बघू. तिळाला गंगा नदीप्रमाणेच पवित्र मानले जाते. जशी गंगा श्रीहरीच्या चरणातून निघते, त्याचप्रमाणे तीळसुद्धा भगवान विष्णूच्या शरीरातून उत्पन्न झाले आहेत. त्यामुळे तीळ विष्णूंना प्रिय आहेत. तसेच मकर सं मकर राशीचा स्वामी शनी आहे आणि सूर्य आणि राहू हे एकमेकांचे शत्रू आहेत. या दोघांच्या विरोधी फळांच्या निवारणासाठी तिळाचा विशेष उपयोग केला जातो.
यासोबतच उत्तरायणात सूर्याच्या प्रकाशात अधिक प्रखरता येते. असे मानले जाते की तिळाचे दान केल्याने आणि खिचडी खाल्ल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. तसेच यामुळे राहू आणि शनीच्या दोषांचाही नाश होतो. तिळात चार रस असतात. तीळ हे पावसाळ्यात येणाऱ्या खरीप हंगामातील पीक आहे. पेरणीनंतर सुमारे दोन महिन्यात याच्या रोपांना फुले येऊ लागतात आणि तीन महिन्यानंतर पीक तयार होते. तिळाच्या तीन मुख्य जाती आहेत, काळे, पांढरे आणि लाल तीळ. यापैकी काळे तीळ सर्वात पौष्टिक आणि सर्वोत्तम मानले जातात. आयुर्वेदात सहा रस सांगितले आहेत, त्यापैकी चार रस तिळात आढळतात. तिळात एकाच वेळी कडू, गोड आणि तुरट रस असतो. आरोग्यासाठी देखील तीळ चांगले मानतात. तसेच हिवाळ्यात तीळ खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते. पौराणिक कथेनुसार जेव्हा सूर्य आपली राशी बदलून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, जो सूर्यदेवाचा पुत्र असूनही सूर्याशी शत्रुत्व ठेवतो. शनिदेवाच्या घरात सूर्य असताना शनी त्याला त्रास देऊ नये यासाठी मकर संक्रांतीला तिळाचे दान आणि सेवन करणे फायदेशीर मानले जाते. तसेच अशीही मान्यता आहे की माघ महिन्यात जो व्यक्ती रोज तिळाने भगवान विष्णूंची पूजा करतो त्याचे सर्व कष्ट दूर होतात. म्हणूनच या दिवशी कोणत्याही स्वरूपात तिळाचे सेवन अवश्य करावे. या दिवशी तिळाच्या महत्त्वामुळेच मकर संक्रांतीला तीळ संक्रांती या नावानेही ओळखले जाते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.